सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. मागील 2 दिवसांपासून आपण पाहतो की इंदोरीकर महाराज हे प्रचंड चर्चेत आहेत. का तर त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला आणि हा जो साखरपुड्याचा सोहळा आहे तो अतिशय थाटामाटात, आलिशान पद्धतीने लाखो रुपये त्यावर खर्च करून करण्यात आला. मग या सगळ्या प्रकारामुळे इंदोरीकर महाराजांवर प्रचंड टीका होते. संमिश्र अशी मतं लोकांनी व्यक्त केलेली आहेत. संप्रदायातील काही लोकांनी त्यांच्यावर टीका केली. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हणलेलं आहे अभंगामध्ये. आपल्या संतांनी सांगितलेलं आहे की जो बोलतो त्याप्रमाणे, स्वतःच्या उक्तीप्रमाणे जर कृती करत असेल तर ती व्यक्ती खरोखरच वंदनीय आहे असं संप्रदायात सांगितलेलं आहे, आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महाराज लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडं पाषाण असं झालेलं आहे. का? कारण ते इतरांना मात्र सतत उपदेश देत असतात की लोकांनी कमी खर्चामध्ये लग्न केले पाहिजेत, का लग्नासारख्या गोष्टीवर खर्च केला नाही पाहिजे किंवा कमी खर्चात जरी लग्न केले तरी मुलं होतात, हे त्यांचं वक्तव्य आहे. आणि असं असताना सुद्धा महाराजांनी मात्र या ठिकाणी प्रचंड पैसा खर्च केला आहे. पण प्रश्न असा आहे की ज्यावेळी ते लोकांना उपदेश करतात तर त्यातलं काही जरी त्यांनी काही टक्के जरी काल त्यातून दिसलं असतं तर लोकांना त्याबद्दल असं वाटलं असतं की नाही, खरोखर महाराज जे बोलतात ते महाराज स्वतःसुद्धा करतात. पण या ठिकाणी आपण जर पाहिले ते फोटो आणि व्हिडिओ तर प्रचंड खर्च त्या कार्यक्रमावर झालेला आहे आणि तो म्हणजे फक्त केवळ साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, म्हणजे एंगेजमेंट आहे. बाकी गोष्टी, लग्न तर अजून खूप दूरची गोष्ट आहे. पण जेव्हा आपण पाहतो महाराज स्वतः ते प्रबोधनकार आहेत असं ते सांगतात, म्हणजे लोक त्यांना प्रबोधनकार म्हणतात, तर लोकांच्या दृष्टीने जर ते प्रबोधन करत असतील, ते स्वतः प्रबोधनकार म्हणून घेत असतील स्वतःला, तर त्यांनी काही अंशी तरी अशा पद्धतीचे वागणूक कालच्या कार्यक्रमातून दाखवायला पाहिजे होती. पण यातून हेच स्पष्ट होतं की जेव्हा महाराज अशा पद्धतीने बोलतात तेव्हा ते केवळ समोरच्यांना उपदेश करण्यासाठीच असतं, स्वतःसाठी नाही. का? कारण त्यांच्याच तोंडचं एक वाक्य आहे की मी दिवसाचे 3 कीर्तनं करतो. मग दिवसाचे ते 3 कीर्तनं करतात तर दिवसाला घरी लाख 1.5 लाख रुपये नेणारा माणूस जर अशा पद्धतीने खर्च करत असेल तर ते त्यांना साहजिक आहे, म्हणजे त्यात नवल नाही. जर तो त्यांचं रोजचं उत्पन्न जर लाख आणि 1.5 लाख रुपये असेल तर त्यात त्यांनी एवढा खर्च करणं खरोखरच नवल नाही, हे सामान्य गोष्ट आहे. आणि ज्या पद्धतीने ते का दुसऱ्यांवर टीका करतात ते मात्र अतिशय अयोग्य आहे. कारण आपण बऱ्याच वेळा पाहतो की त्यांनी ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने, एक छोटासा नमुना तुम्हाला दाखवते की त्यांचे जे वक्तव्य आहेत लग्नाविषयीचे.
पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माही गुड्डी ताल धरती.
ऐका.
आता जे महाराज ज्या पद्धतीने बोलले, तर महाराजांची हीच कन्या आहे, ही त्यांची गुड्डी आहे जिने ताल धरलेला आहे. तर असो, पण जेव्हा तुम्ही एखाद्या दुसऱ्या गोष्टींवर किंवा दुसऱ्यांच्या मुलाबाळांवर अशी टीका करता, तेव्हा आपल्यालाही लेकरं आहेत, आपले लेकरं हे सगळं करणारच आहेत, या सगळ्या गोष्टीची सुद्धा जाणीव ठेवली पाहिजे. बोलताना त्यांनी तेवढं करायला पाहिजे होतं. एवढंच नाही तर लग्नाविषयी ते एवढं बोलतात. आता आपण पाहिलं की सध्याच्या ज्या पद्धती आहेत की ते म्हणतात मधून यायची पद्धत आली. आता एक व्हिडिओ आहे महाराजांचा की नवरदेव नवरी मधून येते आणि मग एक गाणं लागतं, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, आणि खैरा बांडा महबूब, खैरा बांडा. हो, आता तुमचा तो जावई आहे, त्याच्यामुळं तो खूप भारी असणार आहे, यात काही शंका नाही. तो खूप मोठा उद्योगपती आहे, तो त्याच्याकडे खूप मोठी प्रॉपर्टी आहे. पण निश्चितच आमचे लेकरं मात्र खैरे बांडेच असणार आहेत, आता त्याला काही इलाज नाही महाराज. त्यानंतर त्यांचं वक्तव्य आहे की डोळ्याला गॉगल लावून, जो लिंबाखालचा आहे, लिंबाखालचा म्हणजे 50 एक रुपयाचा गॉगल, आता यामध्ये सुद्धा गॉगल घातलेला आहे नवरदेवाने, पण तो कदाचित म्हणजे इम्पोर्टेड गॉगल असेल, तो लाख एक रुपयाचा गॉगल असेल, आमच्या लेकरांनी तो कुठून आणावा? पण ती जी हौस तुमच्या लेकराला आहे ती आमच्याही लेकराला आहे. मग आमच्या लेकरांनी लिंबाखालचा चष्मा घातला तर त्यात तुम्ही टीका करावी का? किंवा आमच्या लेकराला आमचा म्हणजे आम्ही तर म्हणू की तोच आमच्यासाठी खूप आहे, लिंबाखालचा चष्मा जो आहे तो तुमच्या जावयाला मिळाला आहे, तो इम्पोर्टेड असेल, पण आमच्या लेकराला पण हौस आहे, मग त्यांनी ती लिंबाखालचा गॉगल घातलेला आहे. त्यानंतर महाराज म्हणतात बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, आणि महबूब खैरा बांडा, तर आमचे लेकरं खैरे बांडेच महाराज, आता त्याला काही इलाज नाही. आणि अशा पद्धतीने हे सतत असतं त्यांचं, लग्नासारख्या गोष्टीवर ते सतत टीका करत असतात. आपण पाहिलं की अजून तर जेवायला काय होतं हे त्या व्हिडिओत दिसलेलंच नाही, म्हणजे कालच्या साखरपुड्यामध्ये तर जेवायला जो गुलाबजामुन आहे म्हणतात ते, त्याचा आकार बदलला, ते तोंडात जायच्या ऐवजी नाकातच जातो. तर आता काल नेमकं काय होतं जेवायला, गुलाबजामुन गोल होता का लंबुळा होता हे तर अजून लोकांना बघायला मिळालेलंच नाही. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत, जेव्हा एखाद्या वेळी आपण अशा पद्धतीने सार्वजनिक जीवनात आपण काय वागतो, काय बोलतो, याचा परिणाम आपण स्वतः किती पाळतो, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. किंवा ज्या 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 वेळी आपण लोकांना प्रबोधन करतो त्यातल्या किती टक्के गोष्टी आपण स्वतः पाळतो. जसं मी सांगितलं की त्यांच्याकडे पैशाची कमीच नाही आहे. आता यात संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे महाराजांचं अजिबात चुकलेलं नाही, खरोखरच त्यांचं चुकलेलंच नाही. मी पण तेच म्हणते की त्यांच्याकडे तेवढा पैसा आहे म्हणून त्यांनी खर्च केला, पण त्यांना कॉपी करताना आपण मात्र अशा पद्धतीने आपण आपल्या मुलांची लग्न हे निश्चितच लहानच केली पाहिजे, कमीच लोकांमध्ये केली पाहिजेत. पण जर अशा पद्धतीने महाराजसुद्धा जेव्हा इतरांना उपदेश करतात त्यातले किमान एक 5-10% तरी महाराजांनी स्वतः फॉलो करायला पाहिजे होतं, स्वतः अनुकरण करायला पाहिजे होतं. त्यामुळे प्रचंड टीका होते कालच्या कार्यक्रमामुळे की महाराजांनी अशा पद्धतीने खूप मोठा खर्च, खूप मोठा प्रचंड असा खर्च त्या कार्यक्रमात केलेला आहे. त्यामुळे ते जे उपदेश करतात यापुढे लक्षात ठेवा की ते फक्त समोरच्या जमलेल्या व्यक्तींसाठी असतात, त्यांच्या स्वतःसाठी ते बोलतच नाहीत. ते जे बोलतात ते इतर लोकांविषयी बोलतात. एक तर म्हणजे वक्तव्य त्यांचं असं आहे की महिला, आता आपण पाहतो की सतत महिलांवर टीका करत असतात महाराज. म्हणजे ते खरोखर आज जे आहे संप्रदायामध्ये जर आपण पाहिलं किंवा कीर्तनामध्ये पाहिलं तर इंदोरीकर महाराज हे नाव म्हणजे कीर्तन आणि इंदोरीकर महाराज हे वेगळं नाहीच आहे, हे एक करून टाकलेले लोकांनी प्रचंड. आज जर आपण बघितलं तर सगळ्या टॉपमध्ये महाराष्ट्रामध्ये पॉप्युलर व्यक्ती कोण असेल तर ते इंदोरीकर महाराज आहेत, इदोंरीकर महाराज देशमुख. पण असं असताना सुद्धा महाराज महिलांवर प्रचंड टीका करतात आणि महिलांवर टीका केल्याशिवाय त्यांचं कीर्तन पूर्ण होतच नाही. अशा सुद्धा ते महिलांवर बोलताना बोललेले आहेत एका व्हिडिओमध्ये की गाऊनचा शोध कोण लावला, माया पुढे ते माणूस आणा ज्यानं गाऊन शोधला आणि त्याला आधी मी फटके देईन. म्हणजे महिलांनी गाऊन घालावा नाही घालावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तो कम्फर्टचा प्रश्न आहे. म्हणजे की गाऊन घातल्यानंतर जसं आता आपण पाहतो माणसं घरी गेल्यानंतर नाईटी घालत असेल, कोणी टी शर्ट घालत असेल, कोणी हाफ पॅन्ट घालत असेल, कोणी 3/4 ज्याला काय म्हणतो आपण बरमुडा वगैरे, तो ज्याचा त्याच्या कम्फर्टचा प्रश्न आहे. पण महाराज म्हणतात की गाऊन ज्यांनी शोधला त्या माणसाला, म्हणजे गाऊनचा ज्यांनी शोध लावला त्या माणसाला शोधा आणि मी त्याला फटके देणार आहे. काल जर आपण पाहिलं तर कालच्या कार्यक्रमातल्या ड्रेसिंगवरून आपल्याला लक्षात येते की त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांच्या मुलीच्या अंगावर असलेले कपडे किंवा पार्लरविषयी ते अनेक वेळा बोलतात की हे जे पार्लर आहेत, सगळं जे वाटोळं आहे ते पार्लरमुळं झालेलं आहे. तर मी म्हणते की त्या मुलीच्या चेहऱ्यावर जे मेकअप दिसतंय ते 3D makeup आहे आणि ते करण्यासाठी कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. मग अशा पद्धतीने जेव्हा महाराज इतरांवर टीका करतात, इतरांविषयी बोलतात, तर त्यावेळी त्यांनी थोडंसं भान ठेवायला पाहिजे होतं. असो तो आपला विषयच, म्हणजे आपण त्यांना सल्ला द्यावा एवढे आपण मोठे नाही आहेत. त्यामुळे महाराज जे वागले ते त्यांनी ते अतिशय विचारपूर्वकच केलेलं आहे. यापुढं जेव्हा त्यांना कधी असं कोणी विचारेल तर ते म्हणणार आहेत की मी माझ्यासाठी थोडं होतं ते, ते तुमच्याचसाठी होतं की तुम्ही खर्च करू नये, तुम्ही अडचणीत येऊ नये याच्यासाठी मी बोललेलो होतो. तर त्यामुळे हे बरोबरच आहे की महाराजांनी काय वागावं काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे, कारण त्यांच्याकडे पैसा जो आहे तो प्रचंड आहे आणि आपल्याकडं मात्र नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या लेकरांना आपल्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये कसं आनंदी राहिलं पाहिजे, कसं सुखाने जगलं पाहिजे, कसं कमी खर्चात लग्न करता येऊ शकतं हे आपण आपल्या लेकरांना सांगितलं पाहिजे. आणि महाराजांनी मात्र यापुढे याही पेक्षा मोठा, काल आपण पाहिलं की साखरपुड्याचा कार्यक्रम असताना सुद्धा प्रचंड खर्च आणि प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती. तर महाराज खूपच म्हणजे तसं मंगल कार्यालयच नाही, मी तर म्हणते महाराष्ट्रात अजून तसं मंगल कार्यालय बनलं नाही जिथे त्या पद्धतीचं लग्न होईल. पण तरीसुद्धा महाराजांनी ते तेवढ्याच थाटामाटात करावं आणि महाराजांच्या मुलीच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.